देशावरती झालेला हल्ला आहे या दहशतवादी हल्ल्याने पुन्हा एकदा या देशामध्ये दे जे काही जम्मू असेल काश्मीर असेल इथलं जे काही वातावरण एकदम चांगलं सुरू होतं पर्यटन वाढलं होतं लोकं खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी जात होती आणि हेच कुठंतरी मला असं वाटतं की देश विघातक शक्तींनी हेच हेरलं आणि एक दुर्दैवी असा एक हल्ला या देशावरती झाला आहे पुण्यातील दोन कुटुंब त्या ठिकाणी फिरायला गेली होती त्याच्यामध्ये एक संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे म्हणून हे दोघेही त्या हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत त्यांच्यासोबत त्या दोघांच्याही सोबत त्यांच्या पत्नी होत्या आणि एक जगदाळींची मुलगी होती त्या तिघी ज्या आहेत त्या सुरक्षित आहेत मी सातत्यानं त्यांच्या ते मुलीशी संपर्कातसुद्धा आहे आणि आता त्या दोघांवरती उपचार सुरू आहेत असं सांगितलं जातं आहे तर ते, ते नेमकं कुठे त्यांना शिफ्ट केलं आहे ते आत्ता त्यांची स्थिती काय हे थोडीशी माहिती आपल्याला मिळेल पण ह्या तिन्ही जे जणी आहेत ह्या त्या निश्चितपणे सुखरूम आहेत आणि ताबडतोब लवकर आत्ता त्यांना मदत कशी होईल याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत अनेक कुटुंब किंवा अनेक लोक महाराष्ट्रातून पुण्यातून आताही आपण पाहिलं जम्मू काश्मीरला फिरायला गेलेली आहेत मागच्या काही दिवसापासून त्यामुळे त्यांच्याही सातत्यानं आता काही लोकांचे फोन्स येत आहेत तेही काही घाबरलेले आहेत त्यामुळे त्यांना लवकरात लवकर महाराष्ट्रात आणण्यासाठी म्हणून पुण्यात आणण्यासाठी म्हणून कुठलीही व्यवस्था असेल रेल्वेची असेल विमानाची असेल त्यासाठी तिथल्या त्यांची त्या काही प्रशासन आहे त्याच्याशी आम्ही संपर्कात आहोतच मला असं वाटतं की इतका मोठा हल्ला हा बऱ्याच वर्षानंतर आपण पाहतो आहे देशाच्या एकात्मतेवरती देशाच्या मला असं वाटतं की या सगळ्या ह्याच्यावरती जो हल्ला आहे निश्चितपणे अत्यंत गंभीर स्वरूपाची दखल मान्य पंतप्रधानांनी घेतली आहे गृहमंत्री त्या ठिकाणी आता सुद्धा असतील मला असं वाटतं की प्रशासन राजकीय स्तरावरती आता ही सगळी यंत्रणा यंत्रणापणे कामाला नाही आता हात भीमागण तसं देशावरचा हल्ला आहे त्यामुळे देशातल्या सगळ्या व्यवस्था आता कामाला लागल्या मग ती कुठलीही असू दे मग ती दळणवळणाची असू देत ती सुरक्षेची असू देत तिथल्या लोकांना काही बाकी इतर सुविधा देण्याची असू त्यामुळे सगळ्या व्यवस्था आता कामाला लागलेल्या आहेत युद्ध पातळीवरती सगळेजण काम करतात दुसरं म्हणजे त्यांनी हा हल्ला केलेला आहे म्हणूनच ही धर्मांध शक्ती जी आहे ज्या पद्धतीनं इतक्या वाईट प्रमा पद्धतीनं ज्या पद्धतीनं हा हल्ला झाला आहे मला असं वाटतं की हे कदापि सहन केलं जाणार नाही आणि ह्याच्यातलं कोणालाही सोडलं जाणार नाही हे पंतप्रधानांनी सुद्धा सांगितलं आहे मला असं वाटतं की थोडंसं आता याच्यावरती वेळ काय नेमकं आहे सत्य परिस्थिती आहे ती समोर येईलच आपल्या